आज ताईचा बर्थडे आहे आणि आम्ही सेलिब्रेट करायला आलोय सत्कार हॉटेलला. सगळे झाले आहे इकडे आमचे सगळे सिल्वर.
आजच्या या शुभप्रसंगी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना
अहो ताई, तुम्ही इथं बसा ना.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमची सर्वांची लाडकी बहीण मीनाक्षी ताई हिचा आज पहिल्याच दिवशी 60वा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण इथं जमलोय, तरी आपल्या सर्वांतर्फे तिला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ताईबद्दल काय बोलू? ताई आमची आई आहे. आमची आई गेली, पण सगळं तिने आमची बाजू लावून दिली. म्हणतात ना, आई गेली की माहेर फुटतं, पण आमचं नाही तोडलं तिने. आम्ही कायम तिच्याकडे हक्काने आलोय आणि अजूनपर्यंत तिने कधी आमचा राग केला नाही. तसेच आमचे माऊ मेवणे यांनी पण भरपूर साथ दिली. त्यांनी पण आम्हाला बापाची उणीव कधीच नाही होऊ दिली. त्यांच्याबरोबर काय बोलू आणि किती बोलू, मी आता शब्दात सांगू शकत नाही. ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच निरोगी आयुष्य तिला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जेवढे माझ्या आईने मला सांभाळलं, तसं माझ्या मावशीने पण मला खूप सांभाळलं. तिने स्वतःला काही ठेवलं नाही खायला, पण मला खायला घातलं. हे मी 1-2 वर्ष तिच्याकडे राहिलोय. शेवटी ती माझी आईच आहे. माझी सुगंधा मावशी किंवा ताई मावशी माझ्या आईच आहे. पण ताई मावशी मला खूप सांभाळलं आणि त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या लग्नाला पण होकार तिनेच पहिला दिला की तुला मी आहे ना, त्यामुळे मी तिचे आभार मानतो आणि तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ताईबद्दल काय बोलायचं म्हणजे ताई अप्पांसारखी सासू सासरे मिळणं म्हणजे माझं नशीबच आहे. आणि खरं सांगायचं तर मला लग्न झाल्यानंतर स्वयंपाकाला काही येतच नव्हतं, पण ताईने एवढं सांभाळून घेतलं ना, कधी असं टॉन्ट नाही मारलं की तुला हे येत नाही की ते येत नाही, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये सांभाळून घेतलं. आणि एवढे वर्ष झाले लग्नाला, पण सासू सुनेचं भांडण असं आमचं कधी नाहीच आहे. बाकीच्या गोष्टीत तरी झालं असेल, पण आमच्या दोघींचं तर असं कधीच नाहीये. आणि मी लग्न झाल्यानंतर वर्ष दीड वर्ष गावाला राहिले ना, म्हणजे ताई म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ताईने आणि आप्पांनी मला खूप सांभाळून घेतलंय. आप्पा मला टॉन्ट मारतात, पण त्यापेक्षा जास्त जीव पण लावतात. बस जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. ताईला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते. तुम्ही सर्वांनी इकडे वाढदिवसासाठी हजेरी लावली आणि हा सेलिब्रेट केला त्याबद्दल धन्यवाद. ताईबद्दल काय बोलायचं आता? माझं लग्न झालं आणि मला करायला काहीच येत नव्हतं, तरी पण ताईने मला सांभाळून घेतलं. आणि कधी असं वाटलं नाही की सासू आहे म्हणून, कारण कधी त्या कधी मला काही बोलल्याच नाही. आणि आप्पांबद्दल पण तशीच भावना आहे माझी, ते कधी काही बोलत नाही, कधी कधी बोलतात पण ठीक आहे, नंतर आहे तसं त्यांचं प्रेम आहे सगळ्यांवरती. ताईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
राणी.
ताईने तर आईसारखंच प्रेम केलं, त्यांच्याबद्दल काय बोलायचं. माझी मम्मी जेवढं माझ्याबरोबर वागते तसंच माझी ताई पण माझ्यासोबत तसंच वागते. आणि आपण तर म्हणजे वडील नसताना पण त्यांनी खूप सारं प्रेम केलं आमच्यावर.
आज माझ्या आईचा वाढदिवस आहे. खूप मोठा मी 8 वर्षापासून आम्ही बघतोय, म्हणजे आम्हाला तिने एवढं सांभाळलंय की बाबा विचार करू शकत. आम्ही जे इतके आहे ते ताईमुळेच आहे, बाकी काहीच नाही.
तुषार
सध्या इमोशनल खूप आहे सगळेजण, मी सुद्धा इमोशनल झालेलो आहे. पण मला आता बोलण्याचे म्हणजे शब्द नाहीत माझ्याकडे, त्यामुळे मी फक्त ताईला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि इथून पुढचं पण आयुष्य ताईला भरभराटीचं आणि सुखसमाधानाचं जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना.
सगळ्यांना नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्हाला नेहमी असं वाटतं की आम्ही गावालाच राहायला पाहिजे, कारण की तिकडे आम्ही असं वाटतं की
बोल बोल बोल.
आम्ही सारखी कैदीत हो, पण तिकडे आल्यावर आम्हाला सारखी मोकळी भेटते. सगळे बोलत असतात, पण आम्हाला इकडेच मन लागतं. ताई आपण खूप जीव लावला आम्हाला, त्यामुळे ताईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मावशी म्हणजे माझी दुसरी आईच आहे.
आणि वडील गेल्यापासून काकांनी पण कधीच म्हणजे एवढं लग्न झालं तरी हक्काने बोलतात की तू इथे, तुला येऊन 2-3 दिवस झाले पण तू इकडे आली नाही. काका पण म्हणजे कधीच, मावशी पण कधीच म्हटलं आईचं प्रेम दिलं आणि काका पण म्हणजे वडिलांच्या ठिकाणी एवढं प्रेम दिलं त्यांनी अजून. आणि तसेच त्यांच्या पावलावर ठेवून माझे मामाच भाऊ सगळे हक्काने कुठे भेटले तर म्हणतील या. सगळेच म्हणजे बबू दादा, गणेश, सुशांत, रोमी, मयूर, अमित, आदित्य सगळे एवढं त्यांनी प्रेम दिलंय. अजूनही ते एवढे मोठे झाले, कामाला लागले तरी सगळे म्हणजे अशी फॅमिली कधीच भेटणार नाही.
आता कोण राहिलं? आता रोमी बोलतील.
सर्वप्रथम मावशीला वाढदिवसाच्या 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मावशीबद्दल, काकांबद्दल, पूर्ण दराडे फॅमिलीबद्दल काय सांगणार, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. गावाला आपण कुठे जायचं, पहिला ऑप्शन म्हणजे आपल्याला काय नकळत डोक्यात नांदूरला जायचं. त्यांनी कधीच असं जाणून दिलं नाही की हे तुमचं घर नाही की काय नाही, तुम्ही या, मजा करा आणि जे काही तुमचे काम आहे ते सगळं करा आणि आपल्या आपल्या कामाला. म्हणजे त्यांचं म्हणणं नेहमी असं आहे की जीव लावणार आई वडिलांसारखं. आई वडिलांनंतर सगळ्यात जास्त प्रेम ज्यांनी केलं असेल तर ते काका मावशीच आहे. आणि संपूर्ण दराडे फॅमिली ही ग्रेट आहे. म्हणजे माझे तिन्ही मावस भाऊ आहेत, त्यांनी कधीच मला असं जाणवून दिलं नाही की भाई तुला मोठा भाऊ नाही आता. त्यांनी मोठ्या भावासारखे सगळ्यांना आम्हाला जीव लावले.
त्या डोळ्यात गेलं.
आता माझे फेवरेट काका इलक काका आहेत. इलक काका तुम्हाला यावंच लागेल, 2 मिनिटासाठी यावंच लागेल, भले शुभेच्छा द्या पण तुम्हाला यावंच लागेल.
हॅलो हॅलो,
हा येतोय.
सर्वांना वाढदिवसाच्या, सर्वांना म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जयंतीबाई.
मेवणी अशी तरी आम्ही त्याला ताईच म्हणतो. ताईला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे साडू खूप प्रेमळ आहे, है ना. आम्ही किती वेळ हे केलं तरी ते कधी आमच्यावर हे नाही, रुसत नाही. दोन शब्द आम्हाला बोलतात, आम्ही ऐकून पण घेतो. काय काय असेल ते मुद्द्याचंच बोलतात. नाही, ताईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम ताईला 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आमच्यासाठी नांदूर सिक्युरिटी नवीन रिसॉर्टच आहे. लहानपणापासून आम्ही दापोलीत असताना गेले, पण नांदूरला असं वाटलं. आणि आम्हाला असं कधी वाटलं नाही की आम्ही कुणाच्या घरी आलो, आम्हाला आमचंच घर वाटलं. सो आप्पा आणि ताईंना आम्हाला असं कधी वेगळं वाटलं नाही. आम्ही रात्री पण गेलो कधी पण आम्हाला नेहमी त्यांनी आईसारखं प्रेम दिलंय. सो त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या आयुष्य असेच सक्सेस जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नवीन वर्षाच्या तुला हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि ताईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं आता वय 40. 40 वर्षात मी कसा घडलो ते या माऊलीने मला कसं घडवलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. किती चढउतार आले आमच्या जीवनात, किती आम्ही काय बघितलं, पण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे प्रथम धन्यवाद. कारण की तुम्ही नसतात तर आम्ही हे आज दिवस आहेत ते बघू शकलो नसतो. कारण की तुमचे जे आमच्यावर उपकार आहेत ते आम्ही कधीच विसरणार नाही. आणि जे आज घडतंय आमच्याबरोबर, जे आमच्या चांगलं आहे ते आहे, त्याच्यामध्ये तुमची मोलाची साथ आहे. आणि हे आम्ही तिघही भाऊ, आमची पूर्ण दराडे फॅमिली कधी विसरणार नाही. आणि असंच साथ आणि असंच हसत खेळत आमच्याबरोबर तुम्ही पुढील आयुष्य पण घालवावे आणि आम्हाला अजून तुमच्याकडून काहीतरी शिकता यावं. आणि ताईबद्दल तर मी काय बोलणार, एवढा तर मी मोठा नाही की ताईबद्दल बोलू शकेल. कारण की ताई आता आई नाही ती ताई, म्हणजे आई आणि बहिणीचं दोघांचंही प्रेम तिने आम्हाला दिलं. आम्हाला बहीण नसतानाही आमच्या आशू, शिल्पा, सोनाली ताई, सविता ताई यांचं प्रेम, त्यानंतर आई, आई तर म्हणजे ही आई आहेच, पण त्याबरोबर अजून समोर माझ्या आया बसलेल्या आहेत. म्हणजे यांनी कधी आम्हाला, म्हणजे मी एवढा मुंबईला गेलो तर कधी मला ताई अप्पांची, म्हणजे मामा काकांनी, मावशीनी, मामांनी कधी अशी उणीव भासून दिली नाही. म्हणजे एक दिवस गेलो नाही तरी मला फोन यायचा की अरे तू आला नाहीस रविवारी ना.
नवीन वर्षाच्या तुला पण शुभेच्छा.
Thank you दादा.
रतन शिल्पा नाही मला वाटतं. या आता बघू काय शिल्पा काय बोलते.
माणसाला बोलू, शुभेच्छा द्यायच्या फक्त.
सर्वप्रथम सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि ताई, मावशी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मावशीबद्दल काय बोलायचं, म्हणजे हे शब्द कोणाकडेच नाही, कारण की चांगले वाईट गुण हे प्रत्येकामध्ये असतात, पण वाईट गुण हा मावशीमध्ये अजिबातच नाही आहे, तो कोणाला दिसलेलाच नाही. त्यामुळे प्रत्येकाकडे शब्दच उरले नाही आहे त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, कारण की त्यांच्याबद्दल जेवढं चांगलं चांगलं बोलावं तेवढं कमीच आहे. आणि प्रत्येक घरामध्ये एक मोठा माणूस असा असतो की जो घराला टिकून ठेवतो, ते त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडलंय, म्हणून आज सगळेजण इथे आहेत. जर हे त्यांनी केलं नसतं तर मे बी आज जो तो आपापल्या घरी, प्रत्येक आपापल्या कामात बिझी असता. आणि ताई, मावशी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील आयुष्य तुम्हाला असं सुखासमाधानाचं मिळो. मानसी.
पहिल्यांदा सर्वांना हॅपी न्यू इयर. आत्या, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला काही जास्त अनुभव नाही अजून आत्यांचा.
येईल येईल.
पण अजून परत तुमचा 60वा बर्थडे करू आपण, तेव्हा मी सांगते तुमच्याविषयी.
सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मावशीला सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नांदूर चिंबोटे म्हणजे एक प्रकारचं आमचं गावच. इकडे सुरेगावला एवढ्या बरं नाही तेवढ्या नांदूर चिंबोटे. त्यामुळे जेव्हा पण मावशीकडे यायचं तेव्हा असं वाटायचं की आमच्या घराचं दुसरं जेवढं प्रेम दिलं मावशीने ते कोणीच, म्हणजे मम्मी पप्पानंतर कोणीच दिलं नाही मला असं. त्यामुळे मावशीला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
ए उर्वी.
तुझं काय तू बोलला, पण मला तुझं बरोबर. चालेल चल. नाही नाही.
आत्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाण्यावरून निघाल्यावर इथे आल्यावर आम्हाला घरासारखं फील करण्यामध्ये तू किंवा आप्पा किंवा हे तिघं पण जे भाऊ आहेत आमचे, त्यांच्यामुळे आम्हाला इथे घरी आल्यासारखंच नेहमी वाटतं. किंवा आम्हाला कुठं भाजी आवडली नाही, तू आम्हाला वेगळी साखर चपाती वगैरे करून देणं, किंवा आज सुद्धा पोळी आणि सारभात खूप चांगलं झालेलं. आणि हॅपी बर्थडे.
एकदम शिवरायांचं एकदम मनापासून बोलले ना एकदम. स्वामीला विचार. चला काका, एकदा तुम्ही या, आपण केक कटिंग आणि गो टू फॅमिली. आपण कमीत कमी 10 मिनिट चाललं पाहिजे. 10 मिनिट चाललं पाहिजे, 10 मिनिट.
वाढदिवसाच्या माझ्या बायकोला हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा.
जाऊ द्या, होते आपली कधीतरी असं मधून मधून, पण माझ्या संसारामध्ये साथ देणारी खरंच माझी बायको आहे. सुनंदाबाईला थोडं कमी बोलावं, नंतर मी बोलतो, नाही तर मी बोलत नाही. आमच्या लग्नाला
वाढवे करू नका.
1982ला आमचं लग्न झालं, 13 मार्च. त्याच्यानंतर आमचा संसार चालू झाला. आम्ही संसार कसा केला, आमचे मुलं कसे सांभाळले, पाहुणे कसे सांभाळले, हे सर्व आम्ही पाहिले. आणि याचीच पुण्याई मला आजपर्यंत मिळून राहिली.
ए, नको बोलू, नको.
कधीच कोणाचा राग नाही करायचा. माझी बायको नेहमी, मी जरी बोललो असेल तरी ती मला समजून सांगते.
काय करायचं?
आणि तिला भावी आयुष्य चांगलं जावं, तिच्याबरोबर मला बी चांगलं जावं. मी आहे तर ती आहे, ती आहे तर मी आहे, नाही तर मग संसाराला अर्थ काय?
बरोबर बरोबर.
पण आम्ही केला कसा तरी तोडून मोडून फोडून काय असेल नसेल ते झालाय संसार आमचा चांगलं झालं. साथही मिळाली मला, चांगली साथ मिळाली, त्याचं मी सोनच करून टाकलं. अजूनही माझी बायको कामाला जाती, हे लक्षात ठेवा. तिला जर नाही बोललो तरी चालतं, म्हणजे आमचं कष्टाळू जीवन आहे ते. चला ते असे हरकत नाही. बरं, thank you.